Right logical approach thoktale अभ्यासाच्या पलीकडचे Batch आणि OTP batch या दोघांमध्ये नेमका फरक काय, खूप जणांना कन्फ्युजन होतं. त्यामुळे याविषयी चर्चा करण्यासाठी मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. बघा, rightlogicalapproach आणि thoktale Batch ही जी आहे आपली ब्रेड अँड बटर Batch, म्हणजे ज्यासाठी आपण ओळखले जातो. तर याच्यामध्ये बेसिकली आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे आहेत, म्हणजे आयोगाने विचारलेले प्रश्न, तर ते लॉजिकली कसे सोडवायचे, तर त्याची आपण चर्चा करत असतो. थोडक्यामध्ये PYQ analysis through logical approach म्हणजे काय की thoktale Batch किंवा approach Batch. आता राहिला प्रश्न OTPचा. OTP online test program म्हणजे तुमच्या सिलेक्शनचा पासवर्ड. तर OTP मध्ये आपण काय करतो की एक थोडक्यात एक ऑनलाईन टेस्ट सिरीजच आहे, फक्त इथे काय की तुम्हाला टेलिग्राममध्ये पोल स्वरूपात प्रश्न सोडवायला मिळतात आणि त्या प्रश्नांची तुम्हाला नंतर PDF with solution त्या ठिकाणी मिळते आणि त्या PDF आणि सोल्युशनचे एक्सप्लेनेशन व्हिडिओ पण तुम्हाला त्या ठिकाणी मिळतात. जसं राज्यसेवा मुख्यमध्ये आपण जवळपास GS2 GS4 चे काही व्हिडिओ अपलोड केलेत, राहिलेले आपण लगेच करणार आहोत. तर OTP मध्ये आपण प्रश्न तयार करतो आणि हे प्रश्न तयार करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन अनालिसिस करतो आणि प्रेडिक्शन बेस्ड क्वेश्चन्स त्या ठिकाणी तयार करतो. तुम्ही सगळ्यांनी बघितलं राज्यसेवा पूर्वला इव्हन इकॉनॉमीमध्ये थिंकर्स किंवा स्कॉलरशिप प्रश्न आलेत. संयुक्त पूर्वमध्ये जवळपास 80 पैकी 49 प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळाले. इव्हन काही करंट अफेअर्सचे प्रश्न पण आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळाले, जे की थोडे आउट ऑफ बॉक्स किंवा अवघड त्या ठिकाणी संयुक्त पूर्वमध्ये होते. त्यामुळे OTP batch किंवा जी आपली प्रिलिमसाठी P2 batch होती, P2P batch आणि OTP batch एकच आहे, फक्त प्रिलिम्सला आपण practice to persist P2P नाव दिलं होतं आणि जेव्हा मुख्यचा विषय आला तेव्हा आपण त्याला नाव OTP दिलं, ऑनलाईन टेस्ट प्रोग्राम. बाकी दोघांचंही स्वरूप ऑलमोस्ट सारखंच आहे. त्याच्यामध्ये प्रॅक्टिससाठी टॉपिक वाईज शेड्यूलनुसार आपण क्वेश्चन देतो, जेणेकरून तुम्हाला समजा असं वाटलं की उद्या मला GS2 मधला एक गव्हर्नन्स आहे कुठला तरी टॉपिक करायचा, जसं प्रेशर ग्रुप आहे किंवा पॉलिटिकल पार्टीज आहे, आपण सरळ जायचं, पॉलिटिकल पार्टीज आपला अभ्यास करायचा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडवायचे आणि प्रॅक्टिससाठी प्रश्न सोडवून बघायचे. प्रॅक्टिससाठी प्रश्न सोडवल्यानंतर काही महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी मिळाली तर आपल्या नोट्समध्ये नोट डाऊन करता येते. त्यामुळे प्रेडिक्शन बेस्ड टेस्ट सिरीज किंवा आपण म्हणूया प्रेडिक्शन बेस्ड प्रॅक्टिस क्वेश्चन्स म्हणजेच OTP किंवा P2P ji practice to persist आहे, याच्यापेक्षा वेगळा या दोघांमध्ये काही डिफरन्स नाही. PYQ ही thoktale Batch ही PYQ based आहे आणि OTP किंवा P2P आहे ही प्रॅक्टिससाठी नवीन तयार केलेले प्रश्न आहेत.